या ठिकाणी तीन तीन मित्रांची जोडी आहे, त्यांचे हात एकमेकामध्ये गुंफलेले आहेत. तर तिघांमधील अ, तुमचं जे कोलॅबरेशन आहे, एकमेकाला सहकार्य आहे, ते या गेममधून तुम्हाला दिसून येईल. तर सर्वात प्रथम फळ्याला टच करून पुन्हा इकडे यायचं आहे. ओके, नियम पण ऐका, हात एकमेकांचे सुटता कामा नयेत. आपल्या मित्राला पाडून पुढं पडायचं नाहीये, त्याला सोबत घेऊनच शर्यत जिंकायची आहे. तुमचे हात एकमेकामध्ये गुंफलेले आहेत, तिघं ॲट अ टाइम चालायचं आहे आणि तिघांचं सहकार्य, एकमेकाला सांभाळण्याची वृत्ती या गेममधून दिसून आली पाहिजे. One two three start. हा, पडलेले आउट गेम. हा, जिंकलेत मुलांना. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.